नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात झालेली आहे. सगळेजण उठले. चला आता आंघोळीला. आज सगळ्यांची गडबड असणार आहे, स्पेशली आमच्या पलकची आणि यशची. की सकाळी सकाळी बाप्पांचं दर्शन घ्या तुम्ही सुद्धा. हे बघा, आज बाप्पा चालले आपल्या घरी आज. तर चला त्याचीच तयारी करायची आहे आणि सकाळच्या आरती लवकर करून घेऊ. आता स्वयंपाकाला पण लागते आणि बाकीचे कामही होत राहतील. दोघंही कामं साईड बाय साईड करत राहील. तर तुमच्यासोबत सगळं शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. यश चाललाय पाणी भरायला प्यायचं. प्यायचं पाणी आणावं लागतं, खाली नळ आहे तिथून चाललाय मग घेऊन ये म्हटलं. म्हणजे कसं फ्रेश पाणी आलं मग स्वयंपाकाला वगैरे तयारी करता येईल, तसं पाणी आहे. आता चला बघूया, आता बाप्पा उठले, बाप्पांची तयारी करायची, हार बनवायचा. बघूया पुढे काय काय होतं. व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. तर छानपैकी सकाळ झालेली आहे आणि चहा वगैरे, सकाळचे कामं वगैरे सुंदर असं सगळीकडे इतका डीजेचा आवाज आणि गाणे चालू आहेत ना देवाचे, कारण आज बाप्पांचं विसर्जन आहे. आणि छान असं इतक्या दिवस दहा दिवस खूप असं भक्तिमय वातावरण होतं सगळीकडे आणि घरातसुद्धा अगदी खूप छान आणि मस्त वाटतं. रोजची ती तयारी करणं, सकाळी लवकर उठणं, सगळे म्हणजे जे काम आपलं थोडं वाढलेलं असतं ना त्याच्यातही वेगळीच मजा असते. तर चला आज मी छानपैकी लाडू वगैरे बनवून घेणार आहे. थोडी अडचण आली होती म्हणून चार पाच दिवस माझा काही प्रसादाला वगैरे बनवलं नाही मी. पलकने स थोडंफार मुलांनी आणि यांनी करून घेतलेलं जे काही घरात प्रसादाचं होतं ते. पण आज म्हटलं चला शेवट मला चान्स भेटलेला आहे तर छानपैकी बाप्पांसाठी सकाळी छान खोबऱ्याचे लाडू वगैरे बनवून घेऊया. तर डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, कढई ठेवून घेतली, त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे मी घी टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर डेसिकेटेड कोकोनट घेतलं होतं एक मोठं वाटकं भरून. तुम्हाला किती क्वांटिटीत बनवायचं त्यानुसार घ्यायचं आहे. घी वगैरे जास्त नाही टाकायचं, तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही टाकू शकता. मी तीन ते चार चमचे इथे टाकून घेतलेलं आहे. आणि कोकोनट छान मीडियम फ्लेमवर, अगदी स्लो फ्लेमवर मी छान इथे कोकोनट डेसिकेटेड ते सगळं भाजून घेतलेलं आहे. कुठेही काळं लाल वगैरे कर न करता छान भाजून घ्यायचं आहे. त्याच्यात दूध टाकून घेतलेलं आहे. दूध टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मी त्याला. आणि दूध टाकून घेतलं आहे, जवळजवळ दीड वाटी मी दूध टाकून घेतलेलं आहे आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे आता दळलेली साखर आणि थोडीशी अशी आपली अख्खी साखरही टाकून घेणार आहे मी. दोघी साखर होती माझ्याकडे, पण म्हटलं चला ही दळलेली साखर ही मी आधीच तयारी करून ठेवली होती. तो ब्लॉगसुद्धा तुम्हाला दाखवलाच होता. एक डब्यामध्ये भरून मी दळलेली साखर वगैरे कर काढू बनवून ठेवलेली होती, कारण प्रसादाला आपल्याला लगेच यूज करता येते. तर अशा पद्धतीने मी इथे साखर टाकून घेतली आणि ते मिक्स करून घेत आहे इथे. आणि आपल्याला कोकोनटचाच फ्लेवर हवा आहे लाडूला, म्हणून मी इथे एलची पावडर वगैरे नाही टाकत आहे. सिम्पल असे बनवणार आहे, इझी आहे, कोणीही बनवू शकतं आणि खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात. दूध असं टाकायचं की छान ते कोकोनट अगदी सॉफ्ट झालं पाहिजे, असे मऊ आणि चे तोंडात आपल्याला असे टाकताच असे सॉफ्ट झाले पाहिजे, इतके सॉफ्ट आणि मस्त झाले होते. याच्यात मी दूध पावडरही टाकून घेतलेली आहे. दहा दहावाला एक पॅकेट येतं ना, ते सुद्धा तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. तर मीही टाकून घेतलेलं आहे. खूप छान आणि टेस्टी असे लाडू झाले होते. आणि मी आता वा थंड होऊ दिलं. त्याच्यानंतर लाडू वळून घेत आहे. छोटे छोटे गोळे घ्यायचे, तुम्हाला कोणत्या साईजचे बनवायचे तुमच्या आवडीनुसार आहे. तर मी इथे छोट्या साईजचे, मीडियम साईजचे लाडू इथे बनवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ड्राय को कोकोनट पावडर घ्यायची आहे थोडी आपल्याला साईडला डिशमध्ये कोरडी. लाडू वळल्यानंतर त्याच्यामध्ये ते लाडू फिरवून घ्यायचे आहे. वरून ते कोकोनट डेसिकेटेड कोकोनट जे आहे ना ते लावून घ्यायचं आहे. आणि खूप छान असे दिसायला दिसतात लाडू, अगदी बघताच असं खायचं मन वगैरे होतं. तुम्ही हे वेगवेगळ्या कलरमध्ये सुद्धा बनवू शकता आणि खूप छान दिसतात तेही लाडू. वरून छान कोकोनट वगैरे लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही केसर सिरप वगैरे लावू शकता लाडूंना वरून. तर मी इथे फूड कलर जो असतो ना आपला ऑरेंज कलर, थोडासा तो करून ठेवलेला आहे. तर मी तो थोडा अगदी म्हणजे दिसण्यास ख खूप छान असं दिसतं त्याच्याने. याच्यावर जर डॉट ठेवला तर एक तुम्ही केसर तुमच्याकडे असेल तर तीसुद्धा दुधात भिजवून ठेवायची, वरून लावलं तरीही चालणार आहे, खूप छान लागतं. आणि आतमध्ये टाकले लाडू बनवताना तरीही चालू शकतं. आणि वेगवेगळ्या कलरचे सुद्धा बनतात हे लाडू, ते सुद्धा खूप सुंदर दिसतात. तर अशा पद्धतीने सकाळी सकाळी एवढे कामाची गडबड होते, सगळा नैवेद्यही बनवायचा होता, स्वयंपाक पण मी म्हटलं चला प्रसाद बनवूनच घेऊया. प्रसाद बनवून घेतला आणि झटपट बनवून तयार होता, जास्त काही टाईम लागला नाही बनवण्यासाठी, म्हणून मी हे बनवून घेतलेले आहे. इझी आहे बनवण्यासाठी.
तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा अशा पद्धतीने प्रसाद वगैरे कधीतरी. कोणत्याही याला आपण हा प्रसाद यूज करू शकतो, असं नाही की गणपतीच्या टायमातच. तर ते झालं, प्रसाद लाडू वगैरे बनवून साईडला ठेवून दिले. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची तयारी वगैरे करून घ्यायची होती. तर चला बाप्पांचं आज शेवटची तयारी वगैरे करायची आहे बाप्पांची. तर आज विसर्जनाची वेळ आलेली आहे. तर त्याच्यानंतर सकाळच्या आरतीची तयारी चालली आहे. तर मी हार वगैरे काढून घेत आहे सगळे. तर आणि सगळे जे म्हणजे आधीच्या पहिल्या दिवशी आपण जे हार वगैरे फुलं सगळे चढवलेले असतात ते सगळे उचलून घेतो. अशाच पद्धतीने आम्ही रोज बाप्पाची म्हणजे सगळी तयारी वगैरे आपण प्रत्येकजण करतच असतो. सगळे फुलं वगैरे उचलून घेणं, मग तिथली साफसफाई वगैरे व्यवस्थित ठेवणं. मग आता पाऊस वगैरे चालूच होता म्हणून काही वस्तूंना बुरा वगैरे लागतो ते सुद्धा उचलून घ्यावं, असं नाही की तसंच पडू द्यायचं. तर सगळं पानं वगैरे जे काही काळी झाली होती तीसुद्धा उचलून घेतलेलीच होते आम्ही आधीच. तर छान सगळं केलं, हार वगैरे घालून दिले नवीन बनवलेले आणि आरती वगैरे करून घेतली सगळ्यांनी मिळून आणि छान अशी आरती वगैरे झाली. आता ती थोडीफार याच्यावर लावलेली असते बॉ स्पीकरवर, म्हणून मी काही तुम्हाला व्हॉइस ओव्हरच करत आहे मी.
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मङ्गलं भगवान.
त्याच्यानंतर छान प्रसाद असा बनवून घेतला. स्वयंपाकाला लागली होती, मग मधला व्हिडिओ काही घेतला नाही. म्हटलं प्रसाद आपण नेहमी ज्या भाज्या करतो तेच आहे. तर हा बघू शकताय तुम्ही पूर्ण प्रसादाचं ताट वगैरे मी इथे रेडी करून घेतलेला आहे. फ्रूट वगैरे कट करून घेतले. त्याच्यानंतर जे लाडू बनवले होते ते ठेवले. मग मोतीचूरचे लाडू वगैरे आणले होते. त्याच्यानंतर हा ताट प्रसादाचा, पनीरची भाजी, पुरी, श्रीखंड, भजी वगैरे, मोदक, लाडू आणि पुलाव बनवला होता. हा सुद्धा सगळं ताट अशा पद्धतीने मी इथे वाढून घेतलेला आहे आणि ठेवलेला आहे खाली. आणि बाप्पांनासुद्धा मी आता खाली उतरवून घेणार आहे, पण त्याच्या आधी पूजा वगैरे करून घेत आहे. बाप्पांजवळ सगळे आम्ही रेडी झालेलो आहोत छानपैकी. बाप्पांच्या विसर्जनाची वेळ आलेली आहे जवळ, मन अगदी भरून आलेलं आहे. आणि अशा मन अगदी भरून आलेल्याच्या वेळेस अगदी म्हणजे काही सुचतच नाही आपल्याला की जी रोजची आपली सगळी धावपळ असते बाप्पांसाठी जे काही आपल्याला शक्य असेल ते केलेलं आहे. जसं प्रसाद शक्य होतं ते आपण करत असतो. तर अशा पद्धतीने सगळं झालेलं आहे आणि खूप असं बोलतानासुद्धा असं मन भरून येत आहे. तर पण बाप्पा येणार आहे लवकरच आणि बाप्पा असंही आपल्यासोबतच असतात कायम. तर बाप्पांची प्रार्थना वगैरे करून घेतली, हे सगळं नैवेद्य आहे. त्याच्यानंतर आपण जे इतके दिवस केलं बाप्पांना ते सगळं सांगणं वगैरे आणि बाप्पांची पूजा वगैरे करून घेतली. म्हणजे जी उत्तर पूजा करायची असते ते मी सेव्ह करून ठेवलेलं असतं मोबाईलमध्ये, त्याचप्रमाणे करून घेतलं प्रार्थना वगैरे. आणि बाप्पांवर तांदूळ वगैरे टाकून घ्यायची आहे प्रार्थना करून. त्याच्यानंतर तीन वेळा जागीच उचलायचं, ठेवायचं, उचलायचं, ठेवायचं. त्याच्यानंतर पूर्ण घर फिरवायचं आणि मग बाप्पांना खाली ठेवलेलं आहे.
आता त्यांची आरती वगैरे करून घेणार आहे. आणि छान दुर्वांचा हार बनवला होता, एकवीसची जोडी आणि एकवीस असे हार बनवून घेतला होता बाप्पांना दुर्वांचा. आणि छान फुलांचे हारही आणलेले होते आणि आरती वगैरे करून घेतलेली आहे आता. आणि बाप्पांना नैवेद्य वगैरे दाखवून देणार आहे. आणि छान म्हणजे आपण बाप्पांचे प्राण वगैरे काढून नंतरच आपण त्या मूर्तीचं विसर्जन करत असतो, म्हणून ते उत्तरपूजा वगैरे करणं जरुरी असतं. तर जागा आता आणि घर अगदी सुनं सुनं होऊन जाणार आहे. दोन टायमाला आरतीची तयारी वगैरे करणं खूप काही असतं ना बघा. जसं की आपल्या घरी एखादे पाहुणे येतात तर आपण त्यांच्यासाठी सगळं करत असतो ना, त्याप्रमाणे आपली धावपळ वगैरे चालत असते. तर आपल्या घरी पाहुणे आलेले होते तर त्यांची आपण जी सेवा करतो तीही आपली एक भाव असतो मनामधून, खूप प्रसन्न असतं. पाहुण्यांपेक्षाही कितीक पटीने जास्त असतो. पाहुणे आले की थोड्या दिवसाचा मग की को कोणतेही असू द्यात, थोडा कंटाळा येतो, पण बाप्पांचा कधीही कंटाळा येत नाही. खूप करावंसं वाटतं त्यांच्यासाठी, असेल तितकं करावंसं वाटतं. अशी छान सागर संगीत पूजा वगैरे झालेली आहे आणि अशा पद्धतीने नैवेद्य वगैरे दाखवून दिलेला आहे. सगळी आरती वगैरे झाली छान. आणि कारण आमच्या सोसायटीतही मोठे बाप्पा बसलेले असतात सगळे मिळून सो कंपनीचा, तर सगळे तिथे गेलेले असतात, त्याच्यामुळे कोणीही आलेलं नाही आहे. बाजूच्या ताई आल्या होत्या, त्या बसल्या होत्या, आरती वगैरे झाली. आणि सगळे लहानांपासून मोठ्यांपासून सगळे तिथे जाता आणि सेम टायमिंग असतो, म्हणून आम्हालाही जायला भेटत नाही जास्त. मी कधीतरी जात असते आरतीमध्ये. तर आता विसर्जनाचेही टाईम आलेला आहे, ते तेही गणपतीचा आता विसर्जनाची तयारी चालू आहे. महाआरती चालू होती खाली, पण आम्ही सगळे काही गेलो नाही. आमच्या आपल्या घरी बाप्पा, तेही बाप्पा आणि हेही बाप्पा. आपण आपल्या घरच्या बाप्पांची तर खूप सेवा करत असतो, म्हणून आपले बाप्पा जास्त महत्त्वाचे असतात. तर सगळं हे बघा, सगळं उत्तरपूजा माता बाप्पांना कलश वगैरे हलवून घेतला, कलश उचलून घेतला, त्याच्यातलं नारळ वगैरे फोडून घेतलेला असतो प्रसाद म्हणून आपण. आणि जी पानं फुलं सगळी जी काय आहे रिनी निर्माल्य असतं ना ते, सॉरी निर्माल्य असतं ते एका पिशवीत जमा केलेलं होतं, ते सुद्धा मी घेऊन चाललेले आहे. तिथे निर्माल्य टाकण्यासाठी वेगळी जागा असते, म्हणजे असतात गाड्या वगैरे उभ्या. तर इथे आमच्या इथे नदी आहे एक दमनगंगा म्हणून, तिथे आम्ही जात असतो. तिथे असे कुंड वगैरे बनवले असतात, तिथे जाणार होतो. भरपूर पाऊस चालू आहे, इतका पाऊस आहे ना, तर भरपूर असा पाऊस चालू आहे. इतक्या पावसातच आम्ही बाप्पाच्या विसर्जनाला गेलेलो आहोत. आणि म्हणजे फोन उघडून शूट करणं किती मुश्किल होती, इतकी हवा आणि पाऊस होता ना, भरपूर असा पाऊस होता. त्याच्यानंतर ऑटोमध्ये गेलो, ऑटो करून घरी चाललेली होती, इथपर्यंत आलो. इथून आता थोडं पुढे जायचं, इथे रिव्हर फ्रंट बनवलेला आहे, नदी आहे, नदीच्या साईडला रिव्हर फ्रंट असतो, म्हणजे नदी वगैरे आपण तिथे उभं राहून बघू शकतो. आणि असे इथे बघा सगळे गणपती बाप्पा सगळे इकडेच आणत असतात विसर्जनाला. आणि किती वाईट दिसतंय ना, इतका खूप पाऊस चालू आहे, भरपूर पाऊस आहे. आणि त्याच्यानंतर इथे आता पोचलेलो आहोत आम्ही. त्याच्यानंतर इथे सगळेजण कोणी गणपती बाप्पा घेऊन चालले आहेत, कोणी येत आहेत आणि इतका भरपूर असा पाऊस आहे, त्याच्यामुळे थोडंफार असं शूट घेतलेलं आहे आणि ते मी तुमच्यासोबत शूट कर म्हणजे शेअर करत आहे. कारण पलकला सांगितलं होतं तू शूट घ्या असं, पलकही आहे आमच्यासोबत, मग तिला स्पेशल जबरदस्तीने तिला म्हटलं घे घे शूट घे थोडं, कारण भरपूर असा पाऊस होता. कॅरी बॅगमध्ये फोन वगैरे ठेवला आणि ते मग त्याच्यानंतर बाप्पांनासुद्धा इथे ठेवलं, त्यांनाही पाऊस लागत होता, पण तरीही जसं तसं छत्री बघा किती पाऊस आहे, पाणी फुल भरलेलं आहे, पूर्ण पाणी आहे इकडे भरलेलं. तर हे बघा आता छत्री त्यांच्यावर पकडणं, तिथे हे निर्माल्य आहे, हे त्याला म्हटलं आता बॅग सगळ्या बॅगांमध्ये घेऊन आली होती मी, पर्ससुद्धा मग आतमध्ये पिशवीसुद्धा ओल्या झाल्या बॅग, पण मग कॅरी बॅग वगैरे घेऊन होती त्याच्यात ठेवलं आणि दिव्यातही पाणी गेलं, सगळं घेऊन आलेली होती मी, काढलं पण काही उपयोग झाला नाही. आणि इतका प्रयत्न केला इतका प्रयत्न केला, पूर्ण माचीस खाली झाली, पण बाप्पांचा दिवा वगैरे काही लागला नाही. मग अशीच आरती करून घेतली, दिवा वगैरे थोडासा लागला, मग परत विझला, मग परत लागलाच नाही, कारण भरपूर असा पाऊस होता. आणि ज्यांची कार वगैरे होती ना त्यांनी मात्र मग कारमधून दिवा वगैरे लावून घेतला चांगला, भरपूर असा कपूर वगैरे पेटवला, मग तो जरा पेटला, मग त्याच्यानंतर थोडीशी वात वगैरे पेटली होती, त्याच्यानेच मग इथे आरती वगैरे करून घेतलेली आहे. आणि हे बघा लावत होती ना, पूर्ण ओलं होत होतं, आता काय करणार, इतका पाऊस होता, भरपूर असा पाऊस होता. बॅगसुद्धा ओल्या झाल्या होत्या, काढताही जमत नव्हतं, इतकी हवा होती. यशला म्हटलं तू बाप्पांवर छत्री पकडून उभा राहा, तर तो बाप्पा ओले होत होते म्हणून छत्री पकडून वगैरे उभा राहिला. आपण पाण्यातच विसर्जन करणार आहोत, पण तरीही आपल्याला एक हे असतं ना, तर मग इतक्या पावसात मग छत्री पकडून वगैरे त्याला बसवलेलं होतं साईडला. मग त्याच्यानंतर आरती वगैरे करून घेतली. आणि तुम्ही आजूबाजूला सगळं बघू शकता, एक भरपूर असा पाऊस आणि जे काही लोक होते, पाणी सगळीकडे तुम्हाला जे दिसेल ना त्या साईडला भरपूर असे नदीसुद्धा पाणी म्हणजे असं पूर यायचं थोडासा अगदी बाकी होता, पूर्ण रिव्हर फ्रंटवर पाणी येऊन जातं, दोन तीन वेळा येऊन गेलेलं आहे, आता अगदी थोडंसंच बाकी आहे. तर तसेच पद्धतीने आम्ही आरती वगैरे करून घेतलेली आहे आणि आरती झाली. त्याच्यानंतर मग आता इथे जे कुंड बनवून घेतलेले आहेत, इथून तिथे सगळे म्हणजे चार पाच एक आहेत बनवलेले, चार पाच, तर त्यांच्यात पाणी वगैरे फुल असतं आणि भरपूर असं पाणी आहे आत यावेळेस, तर नाही तर खूप कमी असतं आणि खोल तर आहेच ते, पण फुल भरलेले आहेत ते यावेळेस. पाऊसच इतका चालू आहे. आणि त्या जी समोर भिंत दिसते त्या साईडला भरपूर अशी नदी आहे ती याच्याच साईडला मागे, तर तीसुद्धा आता थोडीशीच बाकी आहे, आपला एक हात येईल इतकेच पाणी त्याच्यात बाकी आहे यायचं.
तर बाप्पा चालले आहेत, तर त्यांचे हार वगैरे सगळं निर्माल्य असतं ते ते काढून घ्यावं लागतं. तर ते काढून घेत आहे मी इथे. आणि त्याच्यानंतर जे इथे निर्माल्याचे मोठे मोठे टँक वगैरे ठेवले आहेत तिथे आपण ते टाकू शकतो. पण मी ज्या माळा वगैरे आहेत त्या घरी घेऊन आलेल्या आहेत. बाकीच्या ज्या काढलेल्या होत्या इतक्या दिवसाचा, कारण इतका पाऊस वगैरे होता आणि ते आपण घरात नाही एका कॅरी बॅगमध्ये मी जमा केलेलं होतं, पण थोडंसं काळं वगैरे पडतं ते पावसामुळे, तर त्याच्यासाठी मग ते काढून वगैरे ठेवलेलं होतं मी बाहेर, तर ते टाकून दिलेलं आहे. आणि जे आता होते ते मी घेऊन घेतलेले आहेत सोबत. त्याच्यानंतर यश यशच्या हाताने यावर्षी सगळी स्थापना वगैरे आणि पूजा सगळंच यशच्या हाताने केलं होतं, म्हणून त्याचे पप्पा म्हटले की जा तूच विसर्जन कर, तर खाली आता किती झालं तरी लहानच आहे. तर मग हो राहतात हे नगरपालिकेचे माणसं वगैरे, त्यांनी खूप मदत केली, त्यांचे धन्यवाद. म्हणजे ते प्रत्येकाचंच करत असतात, खूप छान सेवा वगैरे असते त्यांची. तर अशा पद्धतीने विसर्जन झालेलं आहे. यश उतरला आहे खाली, तर तीन वेळा बाप्पांना पाण्यात हे करायचं, त्याच्यानंतर मग ते मूर्ती वगैरे मागे घेऊन गेलेले आहेत, कारण खोल पाणी आहे आणि ते असतातच त्याच्यासाठी स्पेशल ठेवलेले. आणि त्याच्यात त्यांना पोहता वगैरे येतं, मग म्हणून त्यांच्याकडूनच होत असतं, ते व्यवस्थित अगदी घेऊन जातात आणि छान असं विसर्जन होत असतात. गर्दी बघू शकताय तुम्ही, भरपूर अशी गर्दी आहे. पण इकडे कसं आहे सेलवासमध्ये शे लास्टच्या दिवशी असतात भरपूर गणपती, पण पाचव्या आणि सातव्या दिवशीसुद्धा भरपूर अशा बाप्पांचं विसर्जन होत असतं. इथे मोठे मोठे जे पूर्ण मंडळ असतात त्यांच्या पाचव्या आणि सातव्या दिवशी भरपूर असं विसर्जन होऊन गेलेलं असतं. आजच्या दिवशी असतं पण इतकं नसतं, जितकं महाराष्ट्रात खूप धूम आणि धडाका असतो तेवढं नसतं इकडे, पण बऱ्यापैकी राहतं बा. आणि बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने इथे गर्दी वगैरे आहे आणि भरपूर असा पाऊस चालू आहे आणि वातावरण अगदी छान झालेलं होतं. तर अशा पद्धतीने बाप्पांचं विसर्जन वगैरे झालं. Ganpati Bappa Morya, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत बाप्पांचं विसर्जन वगैरे झालं. आणि पावसाचं वातावरण सगळं भक्तिमय असं वातावरण झालेलं होतं. आणि तो विसर्जनाचा क्षण आणि ही पूर्ण नदी बघू शकताय फुल भरलेली आहे, अगदी थोडीच बाकी होती. मी कोणालाही पुढे जाऊ दिलेलं नाही आहे आणि इकडेच उभे राहा म्हटली, कारण इतकी हवा होती ना, खूप हवाही होती आणि खूप जोरात पाऊसही होता. आणि सगळ्यांनाच नाही सांगितलं. सतीश आणि यश म्हणत होता की आम्ही जातो पुढे, म्हटलं नाही जायचं कोणीही पुढे, इथूनच बघा काय बघायचं आहे, दिसते ती नदी. कारण इतकं फास्ट असं पाणी वाहत होतं ना खूप. पलकला म्हटली मी जवळून जरा म्हणजे व्हिडिओ झूम कर. त्या साईडला तुम्हाला ही भिंत दिसते ना, हे तर कुंडे आहेत बनवलेले, हे सुद्धा फुल भरलेले होते आणि खूप खोलही आहे, तिथेही सांभाळूनच राहावं लागतं. आणि त्या भिंतीच्या मागे जे होतं ते त्या साईडला पूर्ण नदी होती, भरलेली होती अगदी. म्हणजे मला वाटतं आज रात्रभरही पाऊस चालू होता तर नक्कीच रिव्हरफ्रंटवर पाऊस पाणी वगैरे आलं असेल. तर अशा पद्धतीने बाप्पांचं भावनिक आणि याच्याने छान भक्तिमय असं वातावरणात विसर्जन झालेलं आहे. तर अशा पद्धतीने विसर्जन झालं. तुम्हाला आजचा हा आमचा गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज बाप्पांसाठी एक लाईक झालंच पाहिजे आणि सबस्क्राईब तर नक्कीच झालं पाहिजे. आणि हे काही फोटो आहेत, तर तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच प्लीज प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या फ्रेंडमध्ये सुद्धा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून माझे छान छान सबस्क्रायबर आपली फॅमिलीला जुळतील आणि आपली फॅमिली छान अशी मोठी मोठी होत जावो हीच बाप्पाचरणी मी प्रार्थना केलेली आहे. तुमच्या सगळ्यांचेही चॅनल माझ्याप्रमाणे छान मोठे हो ही सुद्धा प्रार्थना मी केली आहे सगळ्या ताई आणि दादांसाठी. तुम्हीसुद्धा नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. प्लीज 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 पुढे जाण्यासाठी तुमची हेल्पची खूप गरज आहे, तर त्यासाठी आपण सगळ्यांनी एकमेकांना मदत करूया. तर आशा करते की तुम्ही नक्कीच मला मदत कराल.